नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. मी आता आहे पुरंदर तालुक्यातील सिंगापूर येथील एका अंजिराच्या बागेमध्ये. पुरंदर आणि अंजीर, पुरंदर म्हटलं की अंजिराची आठवण, फळांच्या बागांचं पुरंदर. या पुरंदरमध्ये जर आत्ता बघितलं तर फळबागा, त्यातही विशेष करून अंजीर उत्पादक शेतकरी हवालदिल झालेला आहे. सध्या महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण होतं. यापैकी पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडत होता आणि या पावसामुळे उकाड्याने हैराण झालेले शहरी नागरिक जरी सुखावलेले असले तरी देखील पुरंदरकर आणि विशेषतः अंजीर उत्पादक शेतकरी मात्र हैराण झालेले आहे. मी आत्ता ज्या बागेमध्ये उभा आहे त्या बागेच्या शेतकरी जे आहेत त्यांना मोठ्या प्रमाणावरती नुकसानीला सामोरं जावं लागलेलं आहे. सातत्याने पडणारा पाऊस यामुळे अंजिराचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. मालाचा दर्जा खालावलेला आहे, त्यामुळं बाजारात दर मिळत नाही, यामुळं शेतकऱ्यांचं उत्पादन घटतंय. नेमके काय परिस्थिती आहे आपण त्या शेतकऱ्यांशी बातचीत करून जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नम नमस्कार.
नमस्कार. माझ्यासोबत आहेत इंगळे मामा म्हटलं जातं ज्या त्यांना, त्यांचं हे तुमचे जे बाग आहे ह्या बागेमध्ये आता किती अंजिराची झाडं आहेत?
आत्ता 50 झाडं आहेत इथं.
50 झाडं आहेत.
50.
किती वर्षांपूर्वीचा बाग आहे हा?
हा 2 वर्षाचा बाग आहे.
2 वर्षाचा आहे.
2 वर्ष.
काय सध्या जी पावसाची परिस्थिती आहे एकंदरीत आता तुम्ही काय कोणत्या समस्येने ग्रासलेले आहात किंवा काय अडचणी काय येत आहेत?
हां. आत्ता म्हणजे काय झालेलं, जो माल पिकत होता तो पावसामुळं पूर्ण असा डॅमेज व्हायला लागला.
बर.
जो रेट 100 रुपये किलोचा होता तो ह्याच्यामुळं डायरेक्ट 20-30 रुपये किलो झाला.
घ्या, आम्ही सांगतोय ना. बर.
त्याच्यामुळं पूर्ण 1 किलो मागे 60-70 रुपये शेतकऱ्यांना तोटा व्हायला लागला.
स्टँडवरती होते रेट. जर चांगल्या दर्जाचा माल असेल तर आजच्या म्हणजे आत्ताचा हा मिठा बहार आहे, मिठा बहारला जर उच्च प्रतीचा जर माल असेल म्हणजे ए ग्रेडचा, तर ए ग्रेडच्या मालाला किती दर मिळतो किलोला?
मिठा बहार आहे. हां हां. ए ग्रेडच्या मालाला आपल्याला 90-100 रुपये किलोचा रेट चालू होतात.
चालू होतो. पण आता पावसामुळे हे फुलतंय, म्हणजे याला उकलणं असं म्हणतात आपल्या ग्रामीण भाषेमध्ये.
चालू होतात. फुलतंय पूर्ण. हा उकल, हा ग्रामीण भाषेत उकलणं असं म्हणतात.
बरं, ह्यामुळं काय होतं फळामध्ये?
ह्याच्यामुळं काय होतं, ह्याच्यात पाणी गेल्यामुळं खराब होतं.
बरं,
कुठलाही हे खायलाच जात नाही.
म्हणजे रिटेल मार्केटमध्ये याची विक्रीच होत नाही बाजारामध्ये.
हा, विक्रीच होत नाही, बाजारात विक्री होत नाही, त्याच्यामुळं फेकून देण्याशिवाय पर्यायच नाही याला.
बरं, आता मला काय म्हणायचं की समजा आता तुमचं हे उत्पादन घटलेलं आहे तुम्ही म्हणताय, मग आत्ता जो दर मिळतोय मग काय अपेक्षा होती की यावर्षी समजा तुमचं एक प्रत्येक शेतकऱ्याचं गणित असतं, मागच्या सीझनला किती उत्पन्न झालं?
बरोबर.
गेल्या वर्षी पहिलाच बहार होता.
हां,
गेल्या वर्षी हे 45 झाडात 2.5 लाख रुपये झाले होते.
बरं.
ह्या वर्षी आत्ता 1-1.5 लाख रुपये झालेत. फार फार तर अजून राहिलेल्या मालाचं 25,000 एक रुपये होते. ॲक्च्युली ह्या वर्षी डबल उत्पन्न व्हायला पाहिजे होतं.
म्हणजे मागच्या वेळेसच्या 2.5 लाखाचं ह्या वर्षी 5 लाख रुपये तरी उत्पन्न झालं असतं.
5 लाख रुपये उत्पन्न झालंच असतं. 100 रुपयाचा रेट होताच, पण पावसामुळे हे तडाखलं म्हणजे भरपूर डाऊन रेट झाले ना, त्याच्यामुळे रेट उत्पन्नच घटलं पूर्ण.
बरं. मग आता हा जो तुम्ही हा जो अंजिराचा बाग आहे, हा कोणती जात आहे, कोणतं वाण आहे?
ही सुपर फिग म्हणून आपली लोकल मार्केट, हां, सुपर फिग नावाची.
लोकल आहे. मग आता जो माल खराब होतोय त्याचं पुढं काय करताय मग? फळांपैकी जर समजा बाजारात जातच नाहीये तर त्याला पर्याय काही शोधताय की काय काय केलं जातंय?
हां, नाही, सध्या तर काय नाही. आता इथं एक पुरंदर हायलँड फार्मर प्रोड्युसर म्हणून कंपनी आहे, त्यांच्याकडं हा माल आपण देतोय नेऊन पल्पसाठी, हां, बाय प्रॉडक्टसाठी.
बरं बरं, पल्पसाठी किंवा बाय प्रोडक्टसाठी त्यांच्या. बरं. एकंदरीत आता संपूर्ण पुरंदरमध्येच ही परिस्थिती आहे अंजीर उत्पादकांची.
संपूर्ण पुरंदरमध्ये.
बरं,
कारण ह्या वर्षी कमीत कमी 15 दिवस पावसाळा लवकर आला, त्याच्यामुळं बागा बऱ्यापैकी ही झालत्या, पण त्याच्यामुळं घटलं ना उत्पन्न.
हां, उत्पन्न घटलं.
हां,
शासनाच्याकडून काही किंवा सरकारी पंचनामे झालेत का नुकसानीचे, किंवा काही शासकीय मदत मिळण्याबाबतीत तलाठी असतील किंवा यांच्याकडून काही कृषी विभागाकडून काही हालचाली होताना दिसत आहेत?
अजिबात आजपर्यंत कोणताही कृषी अधिकारी नाही, काय नाही, कुठले पंचनामे नाहीत, काही नाही, नाहीत, काही नाही, काही नाही.
घ्या, आम्ही सांगतोय ना. काही नाही. एकंदरीतच आत्ता जर बघितलं तर पुरंदर तालुक्यातील शेतकरी हवालदिल आहे. मात्र याकडे कृषी विभाग असेल किंवा एकंदरीत संपूर्ण प्रशासन असेल यांचं दुर्लक्ष होताना दिसतंय. शेतकऱ्यांचं उत्पन्न निम्म्याने घटलेलं आहे आणि हवालदिल अंजीर उत्पादक शेतकऱ्यांकडं बघायला देखील कृषी विभाग असेल, प्रशासन असेल यांना वेळ नाही का, असा देखील सवाल उपस्थित होतोय. एकंदरीतच काय की पुरंदरचा अंजीर उत्पादक शेतकरी या अवकाळी पावसाने मात्र हैराण झालेला आहे. धन्यवाद.